रायगडमधल्या समोर येते रायगडमध्ये वटसावित्री पूजा पूजा करायला गेलेल्या महिलांवर मधमाशांनी हल्ला केलाय कोलादपूर तालुक्यातील के निवे गावात ही सगळी घटना घडली आहे तर मधमाशांच्या हल्ल्यामध्ये चौदा महिला जखमी झाल्याची माहिती आहे या महिलांना कोलादपूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये सध्या दाखल करण्यात आलेला असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत रायगडमध्ये तर वटसावित्रीची पूजा करायला गेलेल्या या महिलांवर मधमाशांनी हल्ला चढवला कोलादपूर तालुक्यातील निवे गावात ही सगळी घटना घडली आहे तर मधमाशांच्या हल्ल्यामध्ये चौदा महिला जखमी झाल्या गाव निघे मी आशा सेविकेसोबत काम करते हा आम्ही पूजेसाठी गेलो वडाची पूजा करण्यासाठी तर तिथे पहिले पूजा आम्ही पाच सहा जणी पूजा केली आणि त्यानंतर मग दोन चार पाच जणी आल्यांदा आणि त्या पूजा वगैरे करत होते आणि आमचे पण मामा आहेत ते नारळ फोडण्यासाठी आले तर ते नारळ फोडत होते ना तर त्या डायरेक्ट सुरुवातच झाली महम्मध मशा आणि मग कामाला सुरुवात केली चाव आहे मी शेतामध्ये फेरे बेनीत होतो तिथपासून काही शंभर फुटाच्या अंतरावर महिला वडपूजित होत्या त्यांनी मला हात मारले कारण पुरुष मंडळी कोण नाही तर मला ह्या आमचं नारळ फोडून द्या ठीक आहे मग मी माझ्या हातातलं काम ठेवलं आणि ते नारळ फोडायला गेलो गेलो आणि बाबा आम्ही म्हटलं सगळे नमस्कार करा आणि मग मी नारळ फोडायला सुरुवात करणार नारळ आपटणार मध्ये आल्या माशक्यात माझ्या एकदम तोंडावर बसल्या मला काही समजलं नाही आत्ता मास्क मास्क्याला मग ह्या ना म्हटलं तुम्ही पाळा येतो बरं पळायचं ते रानोमाळ पाळायचं नाही मी लगेच तिथून उडी मारली पालताव उघड्या मारीत मंदिर आहे जवळ तर म्हणलो मंदिरामध्ये तुम्ही झाला मग सगळ्यांना मंदिरमध्ये कशा तरी भरल्या तोपर्यंत मला आणखी भरपूर मास्क्यानी डाळला चावल्या मग त्यांना मंदिरात भरल्यानंतर दार लावून घेतलं मग एकही मास्की आतमध्ये आली नाही मासक आणि मग त्या अवस्था बेकार सगळ्या मंदिरात मा... मंदिरात लोळतं आहे कोण कोण बोलत आहे तर लगेच आमच्या अशी शिविकेने म्हणलं शिकवली मी पहिला तर फोन करा कोल्हापूर फोन कारण इथं जी गरजाची जाण्याची आहे अवस्थाच बेकार होती कारण महिला किती सहन करणार हो त्यानंतर मग आम्ही म्हणजे मधून काही अँबुलन्स यांची गेली हे आमचे तरुण मंडळी जी गावात गेली धाव घेतली त्याने आम्हाला फार मोठं सो धावपळ करून तर मित्रांनो जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनेलच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील